शिवजन्मोत्सवानिमित्त सोलापुरातील 7 मावळे सलग 19 तास दांडपट्टा चालवण्याचा विश्वविक्रम करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने सोलापुरातील 7 मावळे सलग 19 तास दांडपट्टा चालविण्याचा विश्वविक्रम मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी 4 हुतात्मा पुतळा चौक येथे करणार आहेत, अशी माहिती अध्यक्ष शिवराम भोसले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. 4 हुतात्मा पुतळा चौक येथे विश्वविक्रमास पहाटे 5 वाजता सुरुवात होणार आहे. रात्री 12:30 वाजता हा विश्वविक्रम पूर्ण करण्यात येणार आहे. ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य आणि भारतीय लाठी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा ऐतिहासिक विश्वविक्रम करण्यात येणार आहे. या विश्वविक्रमातून छत्रपती शिवाजी महाराजांना जयंतीच्या निमित्ताने मानवंदना देण्यात येणार आहे. दरम्यान या उपक्रमाचे औपचारिक उद्घाटन मंगळवारी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, तालुका क्रीडा अधिकारी गणेश पवार, ॲडव्होकेट अविनाश कडलासकर, डबल उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले, पैलवान युवराज सरवदे, हरिभक्त परायणकार विनोद महाराज सरवदे यांच्या हस्ते होणार आहे, असे अश्विन कडलासकर यांनी सांगितले.
प्रशासक करता हिंदू राजा ज्याची अशी ख्याती आहे, अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना वेगळ्या पद्धतीने अभिवादन करावं यासाठी हे बालमावळे 19 तास सलग दांडपट्टा चालवणार. 19 तास म्हणजे 19 तास म्हणजे तो एकाच हातामध्ये, यांच्या हातात तुम्हाला दांडपट्टे दिसत असतील, 19 तास एकाच हातामध्ये तो खोबणी सगळं पॅक झाला की काढता येणार नाही. आणि ह्याची नोंद the Idol Indian Book of Records आणि Unicorn Book of Records World रेकॉर्ड्समध्ये होणार आहे. एशियन बुकला पण आपण मेल टाकलेला आहे, त्यांचा शक्यतो प्रतिनिधी या ठिकाणी येऊन याची नोंद घेणार आहे. आणि ह्या कार्यक्रम इथंच आपल्या इथं म्हणजे 4 पुतळ्याच्या समोर आपण एक आखाडा टाईप तयार करणार आहे. त्या आखाड्यामध्ये 40 बाय 40च्या आखाड्यामध्ये यांचं सकाळी 5 वाजल्यापासून या विश्वविक्रमाला सुरुवात होईल.
या पत्रकार परिषदेस अस्मिता खंडेराव, प्रणिता राजोबा यांच्यासह 6 मावळे उपस्थित होते.